मल्हारकडे येऊ थोडं आपण, कारण मल्हार अं, ह्या दावणीचा टॉपचा खोंडा मित्रांनो, हे बघा. आणि ड्रायव्हरचं कसं असतं शिवा ड्रायव्हर तुमच्या?
ड्रायव्हर म्हणजे आम्हाला ह्या क्षेत्रात आणणारा मेन माणूस आहे शिवा ड्रायव्हर कुसमोरकर.
हां
आम्हाला ना त्यांच्यापासून लागलं.
बर. ती अं, जर खाड्यात बिड्यात दिसली तर उडी फेकून बैला बैलाबरोबर पळणार आणि बैल धरणारा ड्रायव्हर पहिल्यांदा बघितला मी. की कसं होतं, ड्रायव्हर तुम्ही गाडी जरी वाटलं बाबा धोका आहे तर उडी फेकताना बैलाला धरता पण पळून माणसं तुम्ही.
मी पहिल्यांदा आ, त्यांचा जर कोण धरा आणि शक्यतो धरायला कोण पुढं थांबतच नाही, सगळी बघायला तिथं उगं हुरळून जाते ती, बघायला थांबते ती.
हम्म.
मग जर पुढं लयच कोण नाही धरायला तर माझी मी उडी टाकतो आणि माझी मी गाडी धरतो, कोण येऊन आग आगर नाही येऊ.
पेडगावच्या मैदानात एक नंबरचा मानकरी अं, बालू ड्रायव्हर. मित्रांनो बघा, अं, कोणाला वाटत पण नसेल एक नंबर करेल बालू ड्रायव्हर. ड्रायव्हर कसं नियोजन झालं तर तुम्हाला वाटत बोलतो का एक नंबर होईल आपण?
माझ्या स्वप्नात सुद्धा कधी आलं नव्हतं की मी पेडगावात एक नंबर करेन.
हम्म. मित्रांनो स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज पिपरीच्या मैदानात आलोय आणि अनेक दिवसापासून अं, निशान अं, परिविक्रम गलंडे, अं, शिवा ड्रायव्हर कुसमळ यांच्या नावावर फुलती गाडी निशान.
शिवा ड्रायव्हर.
मित्रांनो की प्रत्येक मैदानात गुलालात आहे, प्रत्येक मैदानात जायला तिथं गुलालात आहे. आणि तो बैल कुठला आहे काय आपण विचारू. अं, नमस्कार, कुठला आहे वासरू?
नमस्कार. ही वासरू आहे येरकरवाडीला, परी विक्रम गलंड या नावानं पळतं.
बर. हम्म.
ह्या शेठ आहे तर विक्रम शेठ आणि शिवा ड्रायव्हर कुसमोळकर या दोघांच्या नावानं बैल पळतो.
हम्म. हम्म. बर. वासरू लय पळतंय ड्रायव्हर, काय सांगचाल?
वासरू बाहेरनं पण पळतंय, आतनं पण पळतंय, पण आपल्याला आतापर्यंत बाहेरचाच तास आलेला आहे आणि त्यामुळं आपण बाहेरनंच पळालेलो आहे.
हम्म. हा.
आणि बाहेरनं गट जरी मधनं काढला तर कड बा शेमीला जर कडनं येतंय, त्यामुळं आमचं जरा इकडं तिकडं होत होतं. पण आज जरा झालंय बरं. त्या दिवशी पण राहिलो होतो, काल पेडगावात पण जरा नाराज झालो व्हायचं, पण आज नाराजगी त्यानं हे केली आपली.
मित- मित्रांनो पेडगावच्या मैदानात एक नंबरचा मानकरी अं, बालू ड्रायव्हर. मित्रांनो बघा, अं, कोणाला वाटत पण नसेल एक नंबर करेल बालू ड्रायव्हर. ड्रायव्हर कसं नियोजन झालं तर तुम्हाला वाटत बोलतो का एक नंबर होईल आपण?
माझ्या स्वप्नात सुद्धा कधी आलं नव्हतं की मी पेडगावात एक नंबर करेन.
हम्म.
आणि माझी इच्छा पण होती पेडगावात एक नंबर करायची, कारण लय वेळा गाडी हाणली, गटा गट काढायची आणि शेमीला सगळ्यात मागं उतरायची.
हम्म.
मग ती एक इच्छा होती माझी की पेडगाव. पण कालचं माझ्या स्वप्नात सुद्धा मला आलं नव्हतं की बाबा मी एक नंबर करेन.
हम्म.
मी सात नंबर तासावर गाडी लागल्यावर मला वाटलं आता म्हणलं विषय संपला आपला, पण तरी पण काय असेल ते म्हणलं काय होईल ते होईल.
हम्म.
बैल पण चांगली पळाली दोन्ही, आंधळीचा सुलतान होता आणि आमचा लिंगिवऱ्याचा मुंगळा होता, त्यामुळं आम्हाला काय म्हणजे विश्वासच होता त्या गाडीवर. पण त्या गाडीने एक नंबर केला, बरं वाटलं जरा.
हम्म. मित्रांनो अं, आपण ही मुलाखत निशान अंधारात आहे पण ड्रायव्हर सुद्धा अंधारात आहे. असा ड्रायव्हर म्हणजे अं, तुम्ही बघा, गाडी उडी फेकणारे किंवा गाडी जरा ह्याच्यात गेली तर बैल सोडून देणारे ड्रायव्हर अनेक बघितले तर, पण गाडी अं, जर खाड्यात बिड्यात दिसली तर उडी फेकून बैला बैलाबरोबर पळणार आणि बैल धरणारा ड्रायव्हर पहिल्यांदा बघितला मी. की कसं होतं ड्रायव्हर तुम्ही गाडी जरी वाटलं बाबा धोका आहे तर उडी फेकताना बैलाला धरता पळून माणसं तुम्ही.
मी पहिल्यांदा आ, त्यांचा जर कोण धरा आणि शक्यतो धरायला कोण पुढं थांबत नाही, सगळी बघायला तिथं उभं हुरळून जाते ती, बघायला थांबते ती.
हम्म.
मग जर पुढं लयच कोण नाही धरायला तर माझी मी उडी टाकतो आणि माझी मी गाडी धरतो. कोणी येऊन आग आगर नाही येऊ, एक बैल धरून उभा राहतो. मग ते काय धरावं लागतंय, कारण मुकत जित्राब आहे, त्याला काय कळायचं आहे का कुठं काय आहे कुठं काय आहे, असंच एक. आणि असं आपल्याला म्हणजे बरं वाटतंय गाडी धरायला हे.
बर, तुम्ही डाय गाडी उ- ही करून बैलाबरोबर पळता, एवढी रनिंग काय विषय आहे? अं, आधीची गाडी गटाची लावून परत से- परत दुसऱ्या गटाला कधी कधी हाना येतात. मी बरेच वेळा बघितलं, माझी स्वतःची हाणली.
काय आता काय आता ते आता स्टॅमिना नाहीच, स्टॅमिना आहे आपला तेवढा.
चप्पल तर कधीच घालत नाही.
स्टॅमिना नाही म्हणून.
स्टॅमि
स्टॅमिना आहे मित्रांनो, कारण असलं उन्हाळ्या दिवस आहे आणि चप्पल ड्रायव्हर हा बिना चप्पलीच असतो, कारण चकड्यात बसायचं म्हणलं तर चप्पल
नऊ रागात आहे.
असल्या उन्हात फुफुट्यात उभा असतो.
काढावी लागते. आणि त्यांचंच गुरु आहे शिवा ड्रायव्हर. ड्रायव्हर तुमचा शिष्य आहे एक प्रकारे भालू ड्रायव्हर. चांगली गाडी हाणतात. आज महाराष्ट्रातला टॉपच्या ड्रायव्हरमध्ये त्यांचं नाव जायला पाहिजे, पण ती गेलं नाही. आता आपण लावू. काय सांगचाल बालूविषयी?
गपरे.
गप्र निशान गबाळा.
बालूशी काय एक वचनी ड्रायव्हर आहे असं, म्हणजे कधी कोणाच्या गाडीवर बसलं ते त्याच्या डोक्यानं गाडी हाणणार, त्याला जमती तशी.
हां हां हम्म.
असं एकदा शब्द दिला तरी पळणार.
बरं, आता निशान अं, चांगलं पळतंय ड्रायव्हर, काय विषय होतोय होतो
बघा आता असे आमचं नशीब आहे, फायनल एक नंबर तास नाही.
म्हणजे असं जरी आप- एक किंवा सात नंबर तास फिक्स असते त्याला.
हा होय.
हां
आता एक गट सेमी काढला मधनं, आता फायनल आली एक नंबर तास.
हां म्हणजे कुठं तर कधी गटाला येऊ, सेमीला येऊ, फायनल येऊ, पण येणारच.
नाही ते काय तर नाही, तसं काय नसतंय, काय नशिबाचा खेळ आहे ते.
बर, तर मित्रांनो शिवा ड्रायव्हर कुसमुड तुम्हाला माहीत नसतील
गप.
या की निशान, ये रे.
की महाराष्ट्रातली मला वाटतंय अं, कर्नाटकातली वासरं शिवा ड्रायव्हरने इकडे ह्या साईडला आणली आणि शिवा ड्रायव्हरने जी वासरं दाखवली आतापर्यंत महाराष्ट्रात टॉपची वासरं पळती.
चल.
त्यातलाच हे एक आहे.
अं, निशान पण तेच आहे, मल्हार आहे त्यांचा, अनेक वासरं मित्रांनो नावातले येते, सुलतान आहे.
सुलतान.
ड्रायव्हर किती वासरं तुम्ही आणली आणि किती आता फायनल राहते मला सांगा.
आता आजच्या अड्ड्यात चार पाच आहेत.
मग तुम्ही आणलेली वासरं?
हो, आता ते कलडोनचं एक मच्छन जवानाचं ते आपण दिलं आज पहिलेच मैदान आहे, त्यानं गट काढला हातात धरून शेमेला आपल्याच बाजूला होता, फॉल झाली गाडी शेमेला, पहिलंच मैदान आहे आज.
हां हां बर
ते चेंडू पळतोय बी त्याचा, तो आता शेमेला काय झालं काय माहित नाही, राहिली ना चेंडू तो बी आपण दिलेला आहे.
राहिली राहिले गाडी.
बर, निशान पण तुम्ही दिलेला आहे म्हणजे
आपण दिला बी
घेतला.
आणि घेतला पण.
देवापूरवाल्याला दिलता आणि परत माघारी घेतला इक्रम शेटला आपण.
बर, ड्रायव्हर तुम्ही जे वासरं म्हणजे पळणारे वासरं काय बघताय वासरात, म्हणजे असं बाबा ही पळू शकतं?
अहो असं काय बघायचं म्हणजे नजर कळते ना आता आपण रोज त्याच्यात, त्यामुळे आपली नजर बसलेली आहे कुठल्या क्वालिटीचा बैल पळतोय त्या हिशोबानं आपण पार करून घेतो.
नजर. हम्म. तर मित्रांनो बघा की ड्रायव्हर असा आहेत की बाबा व्यापारी अनेक आहेत, पण ड्रायव्हर बाबा बघा मी एवढ्याला आणलाय, वीसला आणलाय, तुम्ही मला दोन चार हजार रुपये द्यावं लागतील, असा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आणि कसं होतं, फसवून कधी कुणाला अं, व्यापार करणं ह्यांच्या म्हणजे एक जमलं नाही, कारण आपल्या समोरचा माणूस आहे, काय असेल ते असेल बाबा, एवढं एवढं एवढ्या एवढ्यापर्यंत.
रिटर्नचा बैल आपण कधी घेत नाही, रिटर्न खोंड कधी घेत नाही आपण, साठ कधी करत नाही.
हां हां
मोर्चाला पोरी वस्तू किंवा फेरं टाकलं असलं तर फेरं टाकलेलं सांगूनच देतो.
हां काय असेल ते स्पष्टच. अं, तर बघा शिवा ड्रायव्हर होते आणि ह्या माणसाचं म्हणजे कसं होतं, अनेक लोक व्यापार करत असतील, पण मित्रांनो मला शिवा ड्रायव्हरचं का पटतं, जी आहे वस्तू ती बाबा ही बाबा एवढ्याला आणली आहे आणि ती वस्तू पळते त्या नवीन आता. आणि आज आज ह्या मैदानात त्यांच्या चार वस्तू म्हणजे चार अं, बैल फायनल राहिली त्यांनी दिलेली, निशान आहे, चेंडू आहे आणि एक वास राहिली. म्हणजे कसा ह्या ह्याच्यावरून विचार करा, निशान कसा पोहतोय काय.
निशाण चांगला पळतो, दोन्ही खांदी आतनच घालतो आम्ही, चांगला पळतो.
हम्म मित्रांनो आता बालू ड्रायव्हरकडे येऊया. बालू ड्रायव्हर काय सांगसाल, कसं झाला काय ह्याचा अड्डा काय?
आजचा अड्डा पहिल्यांदा आम्ही जरा त्या दिवशी नाराज झाल्यामुळे आम्ही भिवूनच होतो पहिल्यांदा गटाला, कारण कडचं तास होतं, मध्येच होतो पण गाडी नव्हती.
हां
मग जरा भिवून होतो, म्हणलं आता आपण अंतर टाकणार आहे.
फॉल झालं ते आमची गाडी पेडगावमध्ये
पेडगावात काय झालं, शेमीला पुढं तीन छकड्यानं पळून फॉल झाली, मग जरा ती भ्या होता आज, मग त्याच्यामुळं जरा भिवूनच होतो.
हां हां
मग ते अंतर हे पडणार होतं माहीतच होतं आज पण, पण भ्या वाटतच होतं जरा.
बर.
मग अंतर पडलं, लागली गाडी गटाला, शेमीला पण मधनं लागली, मधनं म्हणजे सात नंबर तासा, सहा नंबर तासा होती, नाही पाचला होती आणि सहाला एक गाडी होती, पण ती सहाची गाडी खालीच कुठं होती काय माहीत नाही, आणि तरी पण मोकळंच झालं.
हम्म सहाची गाडी.
मग तरी पण असं दुखदुख दुखदुख चालूच होती मनात, कारण कालचं कालच्या मैदानामुळे जरा भ्याच होतं.
हम्म
नाही. मग आज काय बघितलं नाही व्यवस्थित पळाला.
पण आज जरा व्यवस्थित पळाला बैल, त्यामुळे आज काय नाराज नाही त्या बैला.
नाही नको माझ्या
हम्म तर अं, काय सांगचाल निशानबद्दल काय?
निशान काय चांगला निशान आमच्या दावणीचा एक नंबर बैल.
हम्म एक नंबर.
हम्म.
ड्रायव्हरचं कसं असतं, शिवा ड्रायव्हर जो तुमच्या
ड्रायव्हर म्हणजे आम्हाला ह्या क्षेत्रात आणणारा मेन माणूस आहे शिवा ड्रायव्हर कुसमोडकर.
हां हां
आम्हाला ना त्यांच्यापासून लागला.
बर.
ते काय आम्ही शेटची बैल आहे ती आमच्या माझ्याकडे काय त्याच्याकडे काय अजून एक दोन ठिकाणी घेतो.
हम्म हम्म
आपली शेटची बैल घ्यायची, आपण नाद करायचा.
बर.
आणि
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मा बैलगाडी क्षेत्रातला मोकळ्या मनाचा माणूस विक्रम शेठ गलंडे.
बरोबर.
अं, कधी विचारणार सुद्धा नाही बाबा काय केलंय नाही तर काय तुम्हाला काय
कधी नाही कधी नाही आपणच नियोजन करायचं ना, आपणच पळवायचं आणि बाबा एवढं जर
बैलाला बैल दिलाय, कुठल्या कोणाला कोण काय दिलंय काय नाही.
विशेष म्हणजे आजचं पैर सगळं त्यांनीच केलं.
लागतं.
आज त्यांनी पैर केलं नाही, आज राहिली गाडी.
हा, आजचं आजचं पैर विक्रम शेटनीच केलं.
हा
आम्हाला फोन केला उद्या पैर केले ते, मग मी पण विचारलं नाही पैर कुठला आहे काय नाही, डायरेक्ट सांगितलं जातो घेऊन म्हणून, त्यांनीच पैर केले त्यांच्या मनाने.
हा हा म्हणजे आज त्यांनी म्हणजे त्यांना यश आलं म्हणायचं, राहिली गाडी.
हा, मल्हारला अंजीर घातला होता इस्लामपूर साराचा, तो रामसवाडीचा नाही सरजा
हा, राहिली का मला? नाही,
सर्जे सीमेत मार खाल्ला.
दोन नंबरला
हा बरोबर, अंजीर टाकाटाकी झाली.
हा, टाकाटाकी झाली. पैर चांगलं गेलं आज त्यांनी.
हा.
म्हणजे पहिल्यांदाच पैर केलं आणि राहिली गाडी एक.
एक राहिली, एकीनं कसं टॉपची गाडी होती.
हा, टॉपची गाडी झाली. पण थोड्यात झालं ती बी काय असं लय अंतरान झालं नाही.
सर्जाला
हम्म. तर मित्रांनो बघा, अं, मल्हारकडे येऊ थोडं आपण, कारण मल्हार अं, ह्या दावणीचा टॉपचा खोंडा मित्रांनो, हे बघा. आणि मल्हार अं, खरंच म्हणजे अं, टॉपचा खोंडा आहे आणि आज अंजीर बरोबर होता. कसा?